हाय ऑल, मी डॉक्टर नेत्रा. आजचा व्हिडिओ आहे दृष्टिकोनाबद्दल. आत्ता मी क्लिनिकला येताना एक स्त्री आणि तिची दोन छोटी मुलं बस स्टॉपकडे येत होती. तिच्या स्कूलचा बस किंवा व्हॅन पिकअप असणार आहे. आणि मला स्ट्रायकिंग वाटलं, ॲक्च्युली वाटायला नको पाहिजे होतं, की ती स्त्री पूर्णपणे बॉल्ड होती, म्हणजे पूर्णपणे टक्कल केलेलं होतं आणि तिची दोन छोटीशी मुलं होती, तीही पूर्ण, त्यांचंही पूर्ण तुळतुळीत टक्कल होतं. छान त्या मुलांना मोठे टिळे लावलेले. त्या स्त्रीनंही ती अगदी व्यवस्थित आवरून आली होती, छान ठसठशीत कुंकू होतं, छान ड्रेस होता, मस्त आवरून आली होती. आणि ह्यावेळी बस स्टॉपवर खूप जास्त गर्दी असते, कारण का बऱ्याच स्कूलचे पिकअप व्हॅन्स, बसेस ह्यावेळी येतात आणि त्याचे पॅरेंट्स, ग्रँड पॅरेंट्स असे भरपूर लोक त्या ठिकाणी असतात. मला याचं कौतुक वाटलं की त्या स्त्रीला आपण बॉल्ड आहे, आपलं टक्कल केलं याच्याबद्दल काहीही वेगळं, विचित्र आणि समाजात जाऊ नये आणि समाजात ॲक्सेप्ट होणार नाही असं काही केलं आहे असं तिला अजिबात वाटत नव्हतं, कारण that was the part of her culture. माझी अजून एक साऊथ इंडियन मैत्रीण आहे, ती जेव्हाही जाते साऊथ इंडियाला तिच्या नेटिव्ह प्लेसला, तेव्हा ते सगळेजण फुल फॅमिली, ती नवरा आणि तिची दोन मुलं, हे सगळेजण त्या ठिकाणी केशवपन करतात. आणि ती येताना अगदी मस्त, आपण जसं छान ड्रेसअप होतो तशी ती कायम छान ड्रेस्डअप असते, irrespective of her hair status. म्हणजे तिचे केस डोक्यावर आहेत, नाहीत, वाढलेले आहेत, बॉबकट आहेत, छोटे आहेत, त्याचा तिला काहीही फरक पडत नाही. आता हे बोलण्याचं कारण असं आहे की अनेक वेळा अनेक ट्रीटमेंटमध्ये किंवा अनेक कारणांमुळं स्त्रियांचे केस हे खूप कमी होतात. जनरली कॅन्सरची ट्रीटमेंट जेव्हा चालू असते तेव्हा किमोथेरपीमध्ये स्त्रियांचे केस संपूर्णपणे गळून जातात, पूर्णपणे बॉल्डनेस येतो. आणि मग अशा वेळी त्या स्त्रियांना एकतर पहिलं म्हणजे कुठल्याही व्यक्तीला गिल्ट असतो की मला कॅन्सरच कसा झाला किंवा मला हा आजारच कसा झाला. तर जसं आपण कोणत्या जातीमध्ये, धर्मामध्ये, कुठल्या जेंडरला, कुठल्या आईवडिलांच्या पोटी जन्माला येतो हे अजिबात आपल्या हातामध्ये नसतं. तसंच आपण जर योग्य काळजी घेत असू, लाईफस्टाईल उत्तम पद्धतीने मेंटेन असेल, तर आपल्याला उद्या कोणता आजार होणार आहे हे आपल्या हातामध्ये नाही आहे. आणि एकदा जेव्हा आपण हे ॲक्सेप्ट करतो की आता मला हा आजार झाला आणि ह्या पद्धतीने याचे पुढं ट्रीटमेंटचा पार्ट असणार आणि असे असे माझ्या शरीरामध्ये बदल होणार आहेत, हे जेव्हा तुम्ही ॲक्सेप्ट करता, when it becomes the part of your life journey, तेव्हा तुम्हाला त्याची लाज वाटत नाही. कारण मी अनेक वेळा कॅन्सर वॉर्डमध्ये बघितलेलं आहे किंवा ॲलोपेशियामध्ये बघितलेलं आहे किंवा सिव्हिअर हेअरफॉलच्या पेशंटमध्ये बघितलेलं आहे की त्या पेशंट ज्या आहेत, जनरली स्त्रिया, त्या संपूर्णपणे स्वतःला घरामध्ये कोंडून घेतात, त्या घराच्या बाहेर जात नाही, कोणाशी इंटरॅक्ट करत नाहीत, कारण का त्यांना एक सेल्फ गिल्ट असतो की मला असा असा आजार झाला आहे आणि आता माझे केस नाही आहेत तर मी बाहेर कसं जायचं.
तर पहिली गोष्ट तर तुम्हाला स्वतःबद्दल एक कॉन्फिडन्स पाहिजे, स्वतःबद्दल प्रेम पाहिजे की ठीक आहे, ही फेज आहे आणि ह्याच्यानंतर परत माझे केस रिग्रो होणार आहेत कॅन्सरच्या पेशंटच्या बाबतीत किंवा इतर काही आजारांच्या बाबतीत, किंवा जर तुमचा नॅचरलीच जर तुमचं हेअर लॉस होऊन बॉल्डनेस आलाच असेल तर you just accept yourself. कारण आजारपणामध्ये काय असतं, एकतर त्या आजाराची भीती असते का काय माहीत, बऱ्याच जणांना गिल्ट असतो, म्हणजे त्यांना लाज वाटते की मला एखादा आजार झाला आहे, की जे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि आजारपणामध्ये तुम्हाला थोडं डिप्रेशन असतं, थोडी अँझायटी असते, पुढं कसं होणार, ट्रीटमेंट मला सोसेल का, घरच्यांना माझ्यामुळं त्रास होतोय का, घरच्यांची काय अवस्था आहे, आर्थिक स्थिती, असे अनेक विषय त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये लुक्समध्ये खूप बदल झालेले असतात. आणि अशावेळी जर तुम्ही स्वतःला घरामध्ये कोंडून घेतलं, त्याच्याबद्दल त्या आजाराबद्दल स्वतःला दोष देत राहिला किंवा त्याची तुम्हाला लाज वाटायला लागली तर जी हीलिंग प्रोसेस आहे त्याच्यावर खूप जास्त इम्पॅक्ट होतो. आता जनरली जे अशा ट्रीटमेंट ज्या चालू असतात एकदम काय म्हणू शकतो एकदम सिव्हिअर पद्धतीच्या, तर त्याच्यामध्ये थोडीशी इम्युनिटी कमी होते. तर तुम्ही बाहेर जाताना गर्दीमध्ये न जाणं किंवा मोठ्या कार्यक्रमात न जाणं हे समजू शकतो, पण रोजच्या रोज खाली तुमच्या बिल्डिंगच्या खाली घराच्या बाहेर वॉक घेणं, उन्हामध्ये जाणं, तुमचे जे काही चार मित्रमैत्रिणी आहेत त्यांना बाहेर जाऊन भेटणं, त्यांना घरी बोलवणं, वेगवेगळ्या गोष्टी बघणं, बोलणं, उत्तम पद्धतीचा आहार घेणं, उत्तम पद्धतीची रेस्ट घेणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खूप व्हॉलंटरीली करायला पाहिजेत. कारण ज्या आजाराची तुम्हाला लाज वाटते किंवा ज्या आजारामुळं तुम्ही इतके त्रस्त आहात त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही जीव तोडून प्रयत्न केले पाहिजेत. आणि ट्रस्ट मी, जी माणसं असा संपूर्णपणे प्रयत्न करतात आणि एक खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवतात की काही काही पेशंट्स मी बघितलेलं अगदी हॉस्पिटलला जाताना सुद्धा छान आवरून जातात, कसेही दिसू देत, पण एक प्रसन्नता त्यांनी स्वतःची, स्वतःबद्दलची, स्वतःच्या एका दिसण्याची, असण्याची एक मेंटेन ठेवलेली असते की ज्याच्यामुळं घरच्यांना, आजूबाजूच्या लोकांनासुद्धा ती व्यक्ती बिचारी न वाटता ती एक फायटर वाटते. हां, तिला झालाय आजार, त्याला झालाय आजार, पण त्याचा ॲटिट्यूड एकदम मस्त आहे, तो त्याच्यातनं 100% बाहेर पडणार, ती त्याच्यातून 100% बाहेर पडणार. हे वाईब्स त्या व्यक्तीमुळे इतरांना मिळतात आणि ती एक Positivity स्प्रेड होते त्या व्यक्तीच्या थ्रू. तर तुम्ही कुठलाही आजार मोठा झाला असेल तर त्याच्याबद्दल पहिले तर गिल्ट, लाज काही वाटून घेऊ नका, कारण ती तुमच्या हातातली गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, त्या आजाराच्या ट्रीटमेंट दरम्यान जो काही तुमचा लुक असणार आहे त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही काही न्यूनगंड मनात बाळगू नका. जितकं तुम्हाला छान राहता येईल तेवढं राहण्याचा प्रयत्न करा. ट्रस्ट मी, त्याचा खूप छान इम्पॅक्ट होतो हिलिंगवर, स्वतःवर आणि आजूबाजूच्या लोकांवर. आणि जी लोक अशा सगळ्या छोट्या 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 गोष्टींवर अगदी बारकाईनं लक्ष देतात, मग त्याच्यामध्ये स्वतःचं दिसणं असू दे, आपण काय पद्धतीनं स्वतःबद्दल बोलतोय, स्वतःच्या आजाराबद्दल बोलतोय, आपण नियम घालून काय पद्धतीचं अन्न घेतोय, मला आत्ता रेस्टची गरज आहे म्हणून मी आत्ता रेस्ट घेणारच आहे हे ठरवून योग्य पद्धतीनं रेस्ट घेत आहे, आणि एक एकूणच पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर स्वतःच्या आणि स्वतःच्या आजाराबद्दल ज्यांच्या मनात आहे ती माणसं खूप उत्तम पद्धतीनं आजारातून बाहेर पडतात. स्वतःचं शारीरिक मानसिक नुकसान न करता आणि घरच्यांचंसुद्धा मानसिक मनोबल न खचता संपूर्ण कुटुंब त्या मोठ्या आजारातून बाहेर येतं आणि ती व्यक्ती एक आजूबाजूच्या सर्व लोकांसाठी एक आयडियल फिगर किंवा एक हा तिनं केलं ना तर मी पण करू शकते एक असा वाईब्स देऊन जातात. तर कशाबद्दलही अशी लाज वाटून घेऊ नका. आजारपण हे स्वतःहून ओढवून घेतलेलं नसतं, कुणालाच वाटत नाही आपल्याला मोठा आजार व्हावा, पण जर झालाच असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा. तुम्हाला डे वनपासून तुमच्या शरीरात झालेले बदल, ट्रीटमेंटला तुमची शरीर करणारा रिस्पॉन्स, एक हिलिंग प्रोसेस, या सगळ्या गोष्टी इतक्या फास्ट आणि इतक्या छान झालेल्या दिसतील की तुमच्या डॉक्टरांकडून सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल की इतर पेशंटपेक्षा तुमचं डॅमेज कमी आहे, इतर पेशंटपेक्षा तुमची रिकव्हरी फास्ट आहे आणि तुम्ही या आजारातून लवकर बाहेर पडताय हे मला स्पष्ट दिसतंय. तुम्हाला ब्लड रिपोर्ट्समध्ये सुद्धा या गोष्टी दिसतील आणि आम्ही हे ऑब्झर्व केलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी करणं, अगदी नियम म्हणून अंमलात आणणं खूप गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी नक्की पाळा, स्वतःला सांभाळा, कारण ते आत्ता सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि एक छान पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा की हे सगळं टेम्पररी आहे आणि मी परत आहे तशी, मी परत आहे तसा छान मस्त माझ्या फॅमिलीबरोबर माझं राहिलेलं आयुष्य आनंदानं आणि अतिशय भरभरून जगणार आहे. हा एकच ॲटिट्यूड तुम्हाला सगळ्यातून उत्तम पद्धतीनं बाहेर काढू शकतो. याचा पूर्ण तुम्ही विश्वास ठेवा आणि करून बघा. ठीक आहे. So this was all about दृष्टिकोन. आपण एखादं कडक कसं बघतो त्याच्याप्रमाणे त्याचा आउटकम येतो आणि you will see the results. Okay, bye.